तलाठी पदभरती पुन्हा घ्यावी तसेच TCS, IBPS या परीक्षा घेणाऱ्या कंपन्या बंद कराव्या या मागणीसाठी आज युवक दिनी युवक रस्त्यावर उतरले होते. यावेळी Amravati जिल्हाधिकारी कार्यालयावर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर अजय यावले यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला होता. यावेळी तलाठी पदभरती रद्द करून नव्याने घ्या व पोलीस भरती तात्काळ काढा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली. यावेळी मागण्यांचे फलक घेऊन विद्यार्थ्यांनी आक्रोश केला. यावेळी काँग्रेस नेत्या व आमदार यशोमती ठाकूर यांनी मोर्चाला पाठिंबा देत त्यांनी विद्यार्थ्यांची भेट घेतली. तर युवक दिनी विद्यार्थी रस्त्यावर उतरले तर पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांना तर संविधानही खोटं वाटतं अशी टीका यशोमती ठाकूर यांनी केली आहे.
ते काय त्यांच्या मागण्या रास्त आहे. सरकार इतकं अंधाधून कसं काय काम करू शकतं? बघा, एक तर MPSCच्या परीक्षेला 1000 रुपये फी केली, ती फी कमी करायला हे लोक तयार नाही आहे. तलाठी भरत्या केल्या, त्याच्यामध्ये त्यांनी तो कारभार जो केलेला आहे तो घोंगळ करून ठेवलेला आहे. त्या ऑनलाईन परीक्षा घेतात, 200 मार्काचा पेपर असतो. विद्यार्थ्यांना जे काय त्यांनी नियम लावला तो 214, 222 असे मार्क कसे मिळू शकतात? आणि जो खरोखर अभ्यास करणारा आहे व्यक्ती त्याच्यासोबत जर अन्याय होत असेल तर पोरं रस्त्यावर नाही उतरणार तर मग काय करणार आहे? आणि एवढी छोटी, आता एवढे IAS officers आणि एवढे मोठे कॅबिनेटमध्ये बसता, एवढं छोटा सेन्सिबली काम नाही करू शकत? असं कसं कोणत्या एजन्सीला काम देता? एजन्सी बस त्यांचं एकच ठरलेलं आहे, एजन्सी एजन्सी. अरे काय ते एजन्सी, जी पद्धत होती त्या पद्धतीने जर परीक्षा घेतल्या असत्या हे सगळे पोरं कशासाठी एवढे नर्वस झाले असते? एक तर बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, आज त्यांच्या परीक्षांमध्ये तुम्ही एवढा मोठा गोंधळ घालून ठेवलेला आहे, मग चिडचिड तर होणारच आहे ना. आम्ही या लेकरांसोबत आहोत, असं कसं हे लोक कमी करत नाही बघून घेतो. काय आता इथं बघा, युवक रस्त्यावर आहे आणि आजचा युवक दिन आहे, आज 12 जानेवारी आहे आणि त्या युवक दिनी लेकरांना रस्त्यावर उतरावं लागतंय त्यांच्या हक्कासाठी. पंतप्रधान साहेबांचं काय म्हणणं, त्यांना तर ते म्हणतात तेच खरं आहे असं वाटतं, त्यांना तर संविधान पण खोटं वाटतं.
सर, TCS बंद झालं पाहिजे. मेन म्हणजे आम्ही पैसे भरत आहे इतके 900 रुपये, पण आम्हाला काहीच त्याचा फायदा नाही आहे. आता तलाठीसाठी आम्ही पैसे भरले, 900-900 रुपये चलन भरले, पण तलाठीचा पेपर फुटला आणि 200पैकी 214 मार्क कोणाला मिळले? आम्ही पण शाळा शिकलो आहे, आम्हाला समजते 214 म्हणजे 200पैकी 214 मार्क म्हणजे पूर्ण फेक आहेत ना. हे पूर्ण त्यांच्याकडून काय म्हणते स्वतःचा पैसा देऊन पूर्ण हे करून राहिले ना. आमचा थोडासा विचार करायला पाहिजे. पोलीस भरती मागच्या महिन्यात काढतो म्हटलं होतं डिसेंबर महिन्यात, पण आतापर्यंत अजून डिसेंबर गेला, आता जानेवारी आली, अजून पोलीस भरती आली नाही. आम्ही 4-4, 5-5 वर्षापासून अभ्यास करून राहिलो, आम्ही वाट पाहून राहिलो की भरती आली पाहिजे, पण आतापर्यंत अजून भरती आलीच नाही. मग आम्ही काय करायला पाहिजे? आणि हे तुम्ही सगळं जे फेक करत आहे, म्हणजे काय म्हणते जागा भरून राहिला स्वतःच्या स्वतःच्या खिशातून पैसे देऊन, मग गरिबांनी काय केलं पाहिजे?
गरिबांचा सरकारने कमसे कम गरिबांचा विचार केला पाहिजे थोडासा आणि काय म्हणते बा, भरती लवकरात लवकर निघाली पाहिजे.
सर, आमच्या मागण्या फार साध्या आणि सरळ आहे सर. जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या साध्या मागण्या सर आमच्या. या हरामखोर सरकारच्या खुर्च्या सर 3-3 लाख रुपयाच्या आहेत आणि आम्हाला सर एवढं असूनही आमची फक्त एक साधा फॉर्म भरायची फीज 900 रुपये आहे. तर म्हणून मी सगळ्यांना पहिल्यांदा डॉक्टर अजय यावले आणि ही आमची अकॅडमी, आम्ही अमरावतीमधून या सरकारला, या झोपलेल्या सरकारला हात जोडून विनंती करतो की पहिले जी तुम्ही हे जे दलाली सुरू केली आहे तलाठी भरतीची, म्हणजे TCS आणि IBPSची, ती पहिले बंद करा आणि ती बंद करून या सगळ्या विद्यार्थ्यांची जी फीज आहे ती 900 रुपयावरून कमीत कमी 225 रुपये करा. जर असं कराल तरच तुमचं सरकार टिकू शकते, नाहीतर मग तुम्ही काही करा सर, तुमचं सरकार टिकणार नाही. कारण 2000 रुपये देऊन तुम्हाला असं वाटते फक्त की तुम्ही मतदान विकत घेऊ शकता, पण आता हा जो वर्ग आहे सगळा, हा वर्ग शिकलेला आहे, हा जागृत झालेला आहे आणि आता आम्ही अन्याय सहन करू शकणार नाही. याच्यापेक्षा दुःखाची गोष्ट ही आहे की आज जो पाहतो आपण 12 जानेवारी आहे, म्हणजे काय आहे आज तर युवक दिवस आहे आणि या युवक दिवशी सर एवढा मोठा युवक आज रस्त्यावर आहे, फक्त भीक मागून राहिला की हरामखोर आता तरी जागे व्हा, सगळं खा, तुम्हाला वाटेल ते ते खा, सिमेंट खा, चारा घोटाळे करा, घोडे खा, पुरं गाव खा.
तलाठी पदभरतीची रद्द करायची मागणी तुमची नेमकं काय सांगा?
पण सर तलाठी भरती जी आहे सर, या तलाठी भरतीमध्ये घोळ असा झाला की 200 पैकी 214 मार्क्स भेटले सर. आजपर्यंत याच्या बापाला 200 पैकी 214 मार्क्स भेटले नाही, ना मला भेटले नाही आजपर्यंत सर. म्हणून मला म्हणायचं आहे की 200 पैकी 214 मार्क्स आहेत, 220 मार्क्स आहे, त्यानंतर 206 मार्क्स आहे. तर हे जे मार्क्स भेटले या सगळ्या धनी मनाच्या धनी लोकांना पहिले एका जागी बसवा, त्यांना एक पेपर काढा, एक कमिटी नेमा आणि त्या कमिटीनुसार पेपर चेक म्हणजे पेपर डिसाईड करा. त्या पेपरमध्ये जर त्यांना 180पेक्षा जास्त मार्क्स भेटले तर आम्ही माघार घेऊ आणि आम्ही आमच्या मागण्या मान्य करणार नाही, आम्ही घरी निघून जाऊ. पण हे जे लोक आहेत, धनी लोक आहे, मनाचे अभ्यास करणारे लोक आहेत, आम्ही 15 वर्षापासून अभ्यास करून आलो तर आम्ही ते भजे खायला नाही आलो. त्याच्यामुळे मला म्हणायचं आहे की ही भरती सरसकट बंद झाली पाहिजे. TCS बिलकुल लागणार नाही. MPSC अजूनही एक्झाम घ्यायला तयार आहे. काही devendra fadnavis सरांनी म्हटलं की आम्हाला पुरावे पाहिजे, अख्खी पेपरबाजी झालेली आहे, सगळीकडे पेपर फुटलेले आहे, एवढं सगळं असूनही हे लोक त्या TCS आणि IBPSला जो ठेका दिला आहे तो ठेका कशासाठी, नेमकं सरकारचे जवळ होय काय, हा प्रश्न माझा पहिला आहे.